शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आता सकाळी 6:30 वाजता मी उठले. त्याच्यानंतर उठल्या उठल्या पहिले या मांजराला नैवेद्य दाखवायला लागला मला. मग त्यांना मी मांजराला दूध भाकरी ठेवली, कालवून दिली. मग नंतर हा असा चहा ठेवला. ब्रश वगैरे करून झाल्यानंतर माझा बिनसाखरेचा चहा, साखरेचा चहा वेगळा, माझा बिनसाखरेचा चहा वेगळा, दूध तापत ठेवलं. मी एकटीच उठलेली होते सकाळी लवकर. जाग आली, मग मी काही झोपले नाही.
कसं धुकं पडलंय बघा. गावाकडची सकाळ. शुभ सकाळ सगळ्यांना. आत्ता जरा थंड वाटतंय. असं धुकं पडलंय बघा. पलीकडचं काही दिसत नाहीये धुक्यामुळे. शुभ सकाळ सगळ्यांना. मळब आलेलं आहे ना 4-5 दिवसापासून, त्यामुळे थंडी कमी झालेली आहे. आता सकाळचे वाजलेले 7:15. धुकं पडले बघा मस्त. इथं भरपूर थंडी होती 8 दिवसापूर्वी गावाला, पण मळब आलेलं आहे त्यामुळे थंडी कमी झाली आहे. इथे एवढी थंडी असते कोकणात, इथे गावाला आमच्याकडे थर्मल वेअर घालायला लागतं, एवढी थंडी असते.
आता हे दुसरं मांजर आलं, त्याला परत दूध भाकरी दिली.
हा आहे माझा बिनसाखरेचा चहा आणि हा आहे घरातल्यांसाठी केलेला साखरेचा चहा.
मस्त आल्याचा चहा केलाय. मला आल्याचा चहा आवडतो.
हे बघा, असे दोन मग नवीन विकत आणलेत. आता ह्याच्यात साखर एक्स्ट्रा सासूबाईंसाठी टाकली आहे, त्यांना गोड चहा लागतो. आणि हे नवीन कप विकत आणलेत यावेळेस मी येताना. बरंच काही काय आणलं आहे विकत सामान घरात आणायला.
स्टीलचे 2 नवीन मग, स्टीलचे छोटे कप पण आणलेत. बरंच काय काय आणलं.
चहाचं पाणी उकळलं आहे, पावडर घातलं.
यावेळेस घरच्यासाठी लागणाऱ्या भरपूर गोष्टी आम्ही अंबरनाथवरनं येतानाच विकत घेऊन आलो. त्यामुळे आमचं सामान त्या वस्तूंमुळे वाढलं, नाहीतर आमचे कपडे काय एवढे नाही आहेत.
हे असा मला मग भरून चहा लागतो सकाळचा पहिला. त्याच्यात मी एक शुगर फ्रीची गोळी टाकली आणि गुड डे बिस्किट. आत्ता घरातले सगळे झोपलेले आहेत, अजून मी एकटीच उठली आहे. सकाळचे 7:45 झाले.
आत्ता सकाळचे 8:15 वाजलेत तरी धुकं आहे बघा. दिसतंय का धुकं? आत्ता तुम्हाला हे बाहेरचा नजारा दाखवण्यासाठी म्हणून मी स्वेटर घातलाय. बाहेर स्वेटरशिवाय येऊच शकत नाही. घरात काही गार लागत नाही. थंडी कमी झाली आहे ना 4-5 दिवसाची मळबामुळे, त्यामुळे घरात काही गार लागलं नाही काल अजिबात. एक वर उलट पंखा लावायला लागला, पण बाहेर स्वेटरशिवाय येऊच शकत नाही आता. हे सगळं बघा धुक्याखाली झाकलं गेलं आहे, नाही तर पलीकडचं सगळं दिसतं. काल दाखवलं होतं ना मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. 8:15 वाजलेत आत्ता सकाळचे, तरी धुकं आहे. सूर्य महाराज लपले आहेत. काजूची फवारणी करायची आहे, तर तेजसला सुट्टी आहे, त्याच्यात तेजसला सुट्टी आहे तर त्याच्या संधीचा फायदा घेतला माझ्या मिस्टरांनी. काजूची फवारणी करतील आता. आहे 7-8 दिवस तरी अजून आम्ही आहोत. आमच्या 3 एकर जागेत जे काय काजू लावलेत 500-600, ते सगळ्या झाडांना आता फवारणी करायची. आत्ताची थंडी सोसवेल एवढीच आहे, नाहीतर बोचरी थंडी असते. इथे असते ते थंडी, ती अंगाला अशी बोचते हाडात जाऊन. पण आत्ता जरा मळबामुळे 4-5 दिवस कमी झाली आहे, नाही तर बोचरी थंडी असते, अक्षरशः थर्मल वेअर घालायला लागतात. हे आमचं चिकूचं झाड.
चला, सकाळच्या कामाला लागते आता. नाश्ता बनवते. आज बनवायची फोडणीची भाकरी. ची भाकरी बनवते आज नाश्त्याला. पोळ्या संपल्या, रात्रीची एक दीड भाकरी शिल्लक राहिली, ती होईल मला नाश्त्याला. फोडणीची भाकरी मला, सासऱ्यांना, भाई म्हणजे माझे सासरे, त्यांना होईल नाश्त्याला फोडणीची भाकरी. बाकी मिस्टरांना, मुलांना, सासूबाईंना काय नाश्ता नको असतो, मला लागतो नाश्ता. मला दर 3-4 तासांनी काहीतरी खायला लागतं. आणि डॉक्टर म्हणालेत, असं जर तुम्हाला 3-4 तासांनी खायला लागत असेल तर हे चांगलं लक्षण आहे. नाही खाल्लं तर मला चालत नाही. कसं वाटतंय बघा मस्त. शहरात नाईलाज म्हणून जातो आम्ही. मला पण नाही आवडत शहरात, म्हणून तर शाळेला सुट्टी लागली, आलो लगेच कोकणात.
सकाळचं ताजं गोठ्यातलं दूध मिळालं, ते तापत ठेवलं. त्याच्यानंतर फोडणीची भाकरी केली. ही बघा, फोडणीची भाकरी केली आहे. भारद्वाज पक्षी आला होता, त्याचं शूटिंग करायचा प्रयत्न केला पण तो नाही दिसत आहे, लपला तो.
लपला लपला, गेला, गायब झाला.
त्याच्यानंतर मी कोबीची भाजी करायला घेतली. सुरुवातीला गॅसवरती करायला घेतली कोबीची भाजी, मग नंतर मी थोड्या वेळाने चूल विस्तव पेटवल्यावरती चुलीवरती शिफ्ट केली. मला आता हळूहळू चुलीवरती स्वयंपाक करायला यायला लागलेला आहे.
चुलीवर पाणी तापत ठेवलं आहे आणि हा चहा गरम करायला ठेवला आहे. माझा नाश्ता झालेला आहे माझा खाऊन. 10 वाजलेत सकाळचे. माझा चहा गरम झाला आहे. आंघोळीसाठी पाणी तापत ठेवलं आहे. चुलीवर भाजी करत ठेवली.
तुझा आवाज बसलाय.
मला चहा खूप आवडतो, पण त्रास होतो म्हणून मी पुष्कळ चहा कमी केला आहे प्यायचा. कोबीची भाजी मी असं झाकण ठेवते, त्याच्यावर पाणी ठेवते आणि त्या पाण्याच्या वाफेवरती मी कोबीची भाजी शिजवते. मी कोबीच्या भाजीत पाणी टाकून कोबीची भाजी करत नाही. माझी कणिक पण भिजवून झाली. आता हे भाकरीसाठी आधण घ्यायला म्हणून पाणी तापत ठेवलं होतं चुलीवर मी ज्वारीच्या भाकऱ्या करायला. आता हे 3 नारळ खरवडले, 3 नारळाच्या कवट्या.
तू शोधशील म्हणून सांगतीये.
आज आता मी दुपारच्या जेवणाला कुळथाचं पिठलं करणार होते ना, म्हणून ही आता ही लसूण सोलायला घेतली होती आणि त्याच्या लसूण सोलल्यानंतर ती सांडशीने मी ठेचून घेतली. ठेचलेली लसणीची चव आणि चिरलेल्या लसणीची चवमध्ये खूप फरक असतो.
आता कुळथाचं पिठलं करते. कणिक भाकरीचं पीठ भिजवून झालं.
आम्हाला ठेचलेली लसणाची चव आवडते. आता नारळ खरवडला होता तो कोबीच्या भाजीत टाकला. आम्ही कोकणातले, त्यामुळे आम्हाला ज्यात त्यात नारळ आवडतो. कुळथाच्या पिठल्यामध्ये पण नारळ टाकला, खूप छान लागतं कुळथाचं पिठलं नारळ घातलेलं असलं की.
हे बघा, माझं कुळथाचं पिठलं झालेलं आहे बनवून मस्तपैकी.
कुळथाचं पिठलं करायला घेतलं आता.
कोकणातलं आमचं खास असतं हे कुळथाचं पिठलं. मला तर रोजसुद्धा आवडतं खायला आणि हे खूप पौष्टिक आहे. मी हे रोज खाऊ शकते, इतकं मला आवडतं. हे बघा, ह्या 4 ज्वारीच्या भाकऱ्या आणि ह्या 14 पोळ्या, 14 पोळ्या करून झालेल्या आहेत माझ्या. आत्ता वाजलेला आहे 1. सगळं माझं जेवण रेडी आहे. रात्रीचा भात शिल्लक आहे, त्यामुळे आत्ता काय भात केलेला नाही आहे, तो संपवायचा. कोबीची भाजी, पोळी, भाकरी, कुळथाचं पिठलं, भात, दही, तूप आहेच जोडीला. शुभ दुपार सगळ्यांना. रोजची देवांची पूजा झालेली आहे. सासऱ्यांनी केली, माझ्या सासऱ्यांनी. आमच्या देवांमध्ये शाळीग्राम आहे, उजव्या सोंडेचा गणपती आहे, त्यामुळे सोवळ्यातली पूजा असते. सासरे सोवळं नेसून मग पूजा करतात. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? माझी आता आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आम्ही जेवणार. स्वयंपाक सगळा झालेला आहे माझा. तुम्ही सगळे जेवलात का? तुमच्याकडे आज काय आहे जेवणाचा मेनू? माझी आंघोळ वगैरे सगळं स्वयंपाक वगैरे होऊन सगळं झालेलं आहे.
आता आम्ही जेवू सगळे. कुळथाचं पिठलं भात. भात काल रात्रीचा शिल्लक होता, तो संपवणार आहे. तो काय टाकून देणार का? म्हणून आता दुपारी ताजा भात केला नाही आहे. रात्रीचा थोडा शिल्लक आहे भात, तो आत्ताला दुपारला पुरेल, बरोबर होईल. म्हणून आत्ता काय नवीन केला नाही आहे भात. म्हणून मग रात्रीचा थोडा भात, आत्ता ताजं कुळथाचं पिठलं केलं आहे मस्त, कोबीची भाजी, पोळ्या. सासूबाई, मुलं, दोन्ही मुलं माझी ओजस तेजस, निलेश माझा नवरा, यांच्यासाठी पोळ्या आणि मला आणि सासऱ्यांना ज्वारीची भाकरी. असा आजचा मेनू आहे. तुम्ही काय केलं जेवायला सांगा मला कमेंट करून.